करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
भारतीय जनता पार्टीचे नेते तथा माजी केंद्रीय मंत्री, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नारायण राणे व आमदार नितेश राणे यांची ठाकरे गटाचे शिवसेना उपनेते गौरीशंकर खोत यांनी मुंबई येथे सदिच्छा भेट घेतली. या भेटीमुळे शिवसेना उबाठा गटात जोरदार खळबळ उडाली आहे. एकेकाळचे माजी केंद्रीय मंत्री राणेंचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जात असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते गौरीशंकर खोत काही वर्षांपासून शिवसेनेत कार्यरत आहेत. मात्र अचानक शनिवारी बावीस जूनला माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची भेट घेत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसंच आमदार नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्वसंध्येला पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. त्यामुळे आगामी काळात गौरीशंकर खोत काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र या भेटीची चर्चा सर्वत्र रंगली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.